नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी. महायुती सरकारनं शेतकऱ्यांच्या हितासाठी मागेल त्याला सौर कृषी पंप योजना जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सौर कृषी पंप बसवून देण्यात येणार असून यामुळे शेतकऱ्यांना पंचवीस वर्षापर्यंत मोफत वीज मिळणार आहे. या योजनेची घोषणा करताना उपमुख्यमंत्री आणि ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की राज्यातील शेतकरी बांधवांना शेतीसाठी दिवसेंदिवस महागणाऱ्या विजेचा सामना करावा लागतोय. त्यांच्या या समस्येला एकदाचं उत्तर देण्यासाठी ही योजना आणली आहे. पंचवीस वर्ष वीज निर्मिती करू शकणाऱ्या सौर पॅनेल्समधून ही योजना शेतकऱ्यांना मोठा दिलासा देणार आहे. फडणवीस पुढे म्हणालेत की साडेसात एच पीचा सौर पंप बसवणाऱ्या शेतकऱ्यांचे पंचवीस वर्षामध्ये जवळपास दहा लाख रुपये वीज बिलाच्या स्वरूपामध्ये वाचणार आहेत. शिवाय या सौर पंपामधून निर्माण होणारी अतिरिक्त वीज शेतकरी ग्रीडला विकू शकतात आणि त्यातून अतिरिक्त उत्पन्न मिळू शकते. ही योजना फक्त शेतकऱ्यांसाठी क्रांतिकारी ठरणार आहे. त्यांना मोफत वीज मिळण्याबरोबरच उत्पन्नाचीही संधी मिळणार आहे. ही योजना राज्यातील ऊर्जा संकटाला तोंड देण्यासाठी महत्त्वाचं पाऊल ठरणार आहे. तसेच पर्यावरण रक्षणाच्या दृष्टीनेही ही योजना महत्त्वपूर्ण ठरणार. शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावण्याबरोबरच राज्याच्या प्रगतीला चालना देण्यासाठी ही योजना मैलाचा दगड ठरणार आहे.
आज महाराष्ट्राची वाटचाल ही पेड पेंडिंगकडनं मागेल त्याला सौर पंप अशा प्रकारची होतीये. पण या शेतकऱ्यांना आपण विचार केला तर पुढच्या पंचवीस वर्षाकरता या ठिकाणी कुठलंही बिल लागणार नाहीये. पुढच्या काळामध्ये त्यांनी अधिकची वीज तयार केल्यानंतर ती ग्रीडमध्ये कशी टाकता येईल आणि त्यांना त्यातनं उत्पन्न कसं देता येईल, म्हणजे बिल भरणारा हा आता पैसे घेणारा कसा होऊ शकेल, अशी योजना शेतकऱ्यांपर्यंत आणण्याचा प्रयत्न या सरकारच्या माध्यमातून चाललेला आहे.
महायुती सरकारने शेतकऱ्यांच्या हितासाठी मागेल त्याला सौरकृषी पंप योजना सुरू केली आहे. या सौर पॅनल्समधून पंचवीस वर्ष वीज निर्मिती होत असल्याने शेतकऱ्यांना तेवढा काळ वीज बिल येणार नाही. साडेसात एच पी सौर पंपाचा विचार केला तर पंचवीस वर्षाच्या कालावधीत शेतकऱ्यांचं वीज बिलाचे दहा लाख रुपये वाचणार आहेत.
सौर कृषी पंपाच्या पॅनल्समधून निर्माण होणारी अतिरिक्त वीज ग्रीडमधून पाठवून वीज कंपन्यांना विकता येईल. त्यामुळे शेतकऱ्यांना अतिरिक्त उत्पन्न मिळवता येईल. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आणलेल्या सौर कृषी पंप योजनेमुळे शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावणार आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.